Shri Swami Samarth. बऱ्याच वेळा महाराजांच्या फोटोसमोर बसून केंद्रात, मठात नकळतपणे आपल्या डोळ्यात अश्रू येतात आणि महाराजांना आपण विचारतो, मी चुकले कुठं, माणसं ओळखायला की माझ्या स्वभावाने? तर त्यावेळेस महाराज म्हणतात की फसवणारा फसवून जातो, पण जो फसवून घेतो तो निस्वार्थ असतो, त्याचं मन निर्मळ असतं आणि त्यातूनच महाराज आपलं व्यक्तिमत्व घडवत असतात, परीक्षा पाहत असतात. आणि बऱ्याच वेळा महाराज सांगतात की मीच तुझ्या आयुष्यामध्ये दुःख निर्माण केलं, नामस्मरण विसरला होता किंवा विसरली होती, याचा विसर पडू नये, परत केंद्रात यावं, परत माझ्या सानिध्यात यावं, म्हणून मीच असे निमित्त माध्यम तुझ्यापर्यंत पाठवले, जेणेकरून तुला फसवून गेले, तुला त्रास देऊन गेले, तुला शिकवून गेले आणि तुला कळालं की स्वामींशिवाय, महाराजांशिवाय आपल्या आयुष्यामध्ये महत्त्वाचं स्थान असं कोणाचं नाही आहे. आणि तिथंच जर आपल्याला विसर पडलेला होता तर हे सगळं मी घडवलेलं होतं, कारण तुला नकळतपणे नामस्मरणाचा विसर पडलेला होता. म्हणून जेव्हा जेव्हा परीक्षा पाहिली तेव्हा धीर न सोडता नित्यसेवा चालू ठेवा. श्री स्वामी समर्थ.